बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं. सर्व प्रेमळ मामा भक्त हो, तुमच्यासुद्धा घरामध्ये संत श्री बाळूमामांचा फोटो आहे का? नसेल तरी पण काही फरक पडत नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. तर <clears throat> मामा भक्तांनो, बाळूमामांनी त्यांच्या भक्ताला खूप मोठा साक्षात्कार केला आहे आणि तो साक्षात्कार काय केला आहे, हा कसा केला आहे, असा हा बाळूमामांचा अंगावर शहारे आणणारा अनुभव आहे. तर भक्तांनो, परत एकदा कळकळीची विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. तर भक्तांनो, एका खेडेगावामध्ये एकेकाळी एक छाया नावाची वृद्ध स्त्री राहत होती आणि वृद्ध स्त्री आपल्या संत श्री सद्गुरू बाळूमामांची सेवा करत होती. असं करत असताना एकदा तिच्या घरी एक व्यक्ती येते. त्या व्यक्तीचे नाव होते सुदामा. तो सुदामा छाया नावाच्या भक्तिनीच्या घरी येतो आणि त्या स्त्रीच्या घरी तो आपल्या बाळूमामांचा फोटो पाहतो आणि विचारतो, हा कोणता देव आहे? तेव्हा छाया नावाची ती भक्तीण त्या सुदामा नावाच्या व्यक्तीला सर्व काही बाळूमामांची लीला सांगते. तेव्हा त्या व्यक्तीची सुद्धा बाळूमामावर श्रद्धा जडते. तेव्हा तो व्यक्ती त्या स्त्रीला सांगतो की मला सुद्धा बाळूमामांचा फोटो द्या, मी सुद्धा बाळूमामांची सेवा करणार आहे. असे सांगितल्यानंतर त्या स्त्रीने सुदामाला बाळूमामांचा फोटो दिला आणि सुदामा तो बाळूमामांचा फोटो घेऊन त्यांच्या घरी गेला. घरी गेल्यानंतर ना भक्तांनो, मोडकं तोडकं घर होतं. त्या घरामध्ये सुदामाने एका भिंतीला खिळा मारला आणि त्या खिळ्याला बाळूमामांचा फोटो लटकवला आणि घडलं तशी बाळूमामांची सेवा, साधीभोळी सेवा करत होता. नित्यसेवा, साधीभोळी नित्यसेवा करत होता. असे करत असताना एके दिवशी काय झालं भक्तांनो, सुदामाचं काही दररोजप्रमाणे नित्य सेवा करून सुदामा कामावर गेला. त्याच्या घरी म्हणजे कामावर गेले त्यांच्या घरी तीन बायका आल्या आणि त्या सुदामाच्या घरामध्ये भिंतीवर लटकलेला फोटो, बाळूमामांचा फोटो पाहतात. त्या स्त्रियांना एकमेकींमध्ये कुजबुजू लागल्या, एकमेकींना बोलायला लागल्या की काय हा सुदामा वेडा, या वेड्याच धनगरड्याच्या नादी लागल्या, वेड्या धनगरड्याच्या सुदामाने घरामध्ये फोटो लावला आहे. असं म्हणत असताना तेवढ्यातच बाळूमामांचा फोटो भिंतीवरून खाली जमिनीवर पडतो, आपटतो. त्या फोटो फोटोचे ते सगळे काचा तुकडे चक्काचूर होतो. तेव्हा तीन स्त्रिया खूप घाबरतात, थरथर कापतात, त्यांना बोलता सुद्धा येत नाही, अंगावर शहारे येतात. हा घडलेला प्रकार सुदामाच्या कानी पडतो. मग असा प्रकार घडला त्याच दिवशी त्याच रात्री श्री संत सद्गुरू बाळूमामा छाया नावाच्या भक्तिनीच्या स्वप्नात दृष्टांत देतात. म्हणजे दृष्टांतामध्ये बाळूमामा सांगतात, मी तुझा देव आहे, मी तुला प्रसन्न झालो आहे आणि तू मला कुणाच्या घरी पाठवलंस? त्या घरामध्ये माझी व्यवस्था होत नाही. मला त्या घरातील लोक येथील शेजारपाजार तुच्छ समजतात, धनगरडा बोलतात, तर तू मला अशा घरामध्ये का पाठवलंस? असे बाळूमामा छाया नावाच्या भक्तिनीला सांगतात. असं तर त्या दृष्टांतामध्ये घडलेलं असतं. तर भक्तांनो, दुसऱ्याच दिवशी ती भक्ती सुदामाला पत्र पाठवते आणि त्या पत्रामध्ये लिहिते की तुम्ही श्री संत सद्गुरू बाळूमामांना तुच्छ का समजता? त्यांना तुम्ही धनगरडा का म्हणता? तुला जर माझ्या मामांची सेवा करता येत नाही तर तो फोटो जसाचा तसा माझी मला घरी परत आणून दे, असे ती भक्ती त्या पत्रामध्ये सांगते. मग भक्तांनो, सुदामा हे पत्र वाचतो आणि त्यानंतर सुदामा परत छाया नावाच्या भक्तिनीला पत्र पाठवतो की हो, माझ्या शेजारील तीन स्त्रिया यांनी बाळूमामांना तुच्छ निच्छ केलं, म्हणून बाळूमामांनी तुम्हाला दृष्टांत दिला. तर भक्तांनो, यातून सत्यता जाणून आली, सत्यता समजली की ज्या घरामध्ये बाळूमामांची सेवा मनोभावे श्रद्धेने केली जाते त्याच घरामध्ये आपले मामा नेहमी आपलं सर्वेक्षण करत असतात. मला तरी वाटतं भक्तांनो, देव हा फक्त भक्तीला भुकेलेला असतो. साधी सेवा करत सतत नामस्मरण करा, यातच देव आहे, त्यातच देव आपल्याला प्रसन्न होतो. आणि जे लोक जातीमध्ये भेदभाव करतात, तर भक्तांनो, जातीचा भेदभाव नाही तर मातीचा प्रश्न आहे. आपण एकाच मातीमध्ये जन्माला आलो आहोत, त्यामुळे जातींचा भेदभाव करू नका. बाळूमामांची लीला खूप अगाध आहे. आजपर्यंत बाळूमामांनी बोललेला एकही शब्द खोटा ठरलेला नाही आणि मामांच्या या सेवेमध्ये चुकीला सुद्धा माफी नाही, हे मात्र निश्चित आहे, हे खरं आहे. असा हा मामांचा भयानक अनुभव छोटा आहे पण खूप भयानक आहे भक्तांनो, खूप भयानक आहे. मला तरी असं वाटतंय, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये छोटा या मोठा असो, कसला का असेना, फोटो असलाच पाहिजे मामांचा. कारण बाळूमामांचा फोटो देवघरात असणं म्हणजे आपल्या घराचं संरक्षण कवच आहे. आपल्या घरामध्ये कसलंही संकट येणार नाही. त्या संकटाची ताकद आपल्या घरामध्ये प्रवेश करणारच नाही. का तर आपल्या घरामध्ये साक्षात सद्गुरू संत बाळूमामा आहेत. तर भक्तांनो, हा अनुभव शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. खूप छान मामांचा संदेश तुमच्यापर्यंत मी घेऊन आली. खरंच हा अनुभव खूप भारी आणि इंटरेस्टिंग होता, भयानक होता, पण हे सत्य होता. कसा वाटला नक्कीच तुम्हीसुद्धा ऐका, तुम्हालासुद्धा खरंच खूप भारी वाटेल. आणि छानसा एक फोटोसुद्धा तुमच्या देवघरामध्ये ठेवा. चला, छानशा संदेशासह पुन्हा भेटू. तो.